महाराष्ट्र प्रदेशाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच जिल्हा अध्यक्ष नंदूजी परब, ओबीसी अध्यक्ष लक्ष्मणजी पाटील यांच्या आदेशानुसार सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्ताने समस्त कल्याण ग्रामीण मंडल पाच पदाधिकारी, ग्रामवासीय तसेच इतर क्षेत्रातील नामवंतांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले. तिथे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या भावनेतून मी स्वतः रक्तदान करणार आहे. आपण या रक्तदानासाठी रक्तदान करावे आणि कुणास तरी जीवनदान द्यावे यासाठी आपण आपल्याला मी आवाहन करत आहे की तरी सर्वांनी उपस्थित राहून सदर रक्तदान शिबिराचा लाभ घेऊन जीवनदान देण्याचे काम करावे हे आपल्याला आवाहन करीत आहे.